समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आपला देश भारत देश हा शेतीप्रधान देश असून या देशातील शेतकऱ्यांची ही शेती धारणा ही साधारणतः पॉईंट वीस गुंठेपासून ते शंभर एकर दोनशे एकर इतक्यापर्यंत आहे. तसंच अलीकडं निसर्गाचा प्रकोप म्हणा किंवा हवामानातील बदल म्हणा यामुळं पिकांची उत्पादकता दिवसेंदिवस घटत आहे आणि खर्च मात्र भरपूर होत आहे. मित्रांनो, या समस्यावर अधिक प्रभावीप्रमाणे काम करता यावं म्हणून प्रलाशर बायो प्रॉडक्ट लिमिटेड गोवा या कंपनीने प्लांटो कृषी तंत्र नावाने विकसित केलेलं प्रत्येक पिकाचं तंत्र हे शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचलेलं आहे. कमी दिवसाच्या पिकापासून ते बहुवार्षिक पिकापर्यंत सर्व पिकांमध्ये उत्पादकता वाढलेली आहे, पिकाची गुणवत्ता वाढलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना भरपूर प्रमाणात अर्थार्जन होत आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे गेल्या दहा वर्षापासून पीक प्रात्यक्षिक प्रयोग घेतले जात आहेत. या पीक प्रात्यक्षिक कार्यक्रमामध्ये प्लांटो कृषी तंत्राचा वापर कांदा आणि ऊस या पिकांवर केला असून त्याची प्रात्यक्षिके गेल्या दहा वर्षापासून आम्ही तेथे घेत आहोत. शेतकरी मित्रांनो, यावर्षी कांद्यासाठीचं जे हवामान असतं ते अतिशय प्रतिकूल असं आहे, तरी या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा प्लांटो कृषी तंत्राचा योग्य प्रभावी वापर केल्यामुळे तुम्हाला चांगलं कांद्याचं पीक बघायला मिळेल. या प्लांटो कृषी तंत्राचा वापर केल्यामुळे पिकावर रोगाचं प्रमाण, किडीचं प्रमाण हे अत्यल्प आढळून आलेलं आहे. यामुळं दर्जेदार असं उत्पादन मिळण्याची शक्यता आहे. तसंच कांद्याप्रमाणे याच प्रक्षेत्रावर कांद्याच्या शेजारीच ऊस पिकाची लागवड प्लांटो कृषी तंत्र वापरून केलेली आहे. लागवडीपासून ते काढणीपर्यंत प्लांटो कृषी तंत्राचा वापर करण्यात आलेला आहे. यामध्ये सुद्धा अप्रतिम अशी वाढ, टिपऱ्यांची जास्तीची संख्या, टिपऱ्याचं जास्तीचं अंतर, फुटव्यांची संख्या ही लक्षणीय असून ते प्रत्यक्ष प्लॉटवर गेल्यानंतरच आपल्याला दिसेल. सद्यस्थितीत त्या प्रक्षेत्रावर कांदा आणि ऊस या दोन पिकाचं प्लांटो कृषी तंत्रज्ञानाद्वारे नियोजन करण्यात आलेलं आहे आणि उत्कृष्ट गुणवत्ता आणि उत्कृष्ट उत्पादन येण्याची हमी आम्ही तुम्हाला देतो. तर आपण पीक प्रदर्शनाच्या काळामध्ये प्रत्यक्ष भेट बारामती कृषी केंद्राला जाऊन आमच्या प्लांटो कृषी तंत्राच्या वापराने तयार केलेली कांदा आणि ऊस ही पिकं बघावीत अशी आपल्याला नम्र आवाहन करतो.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.